डहाणू तालुक्यात महायुतीचं पारडं जड असल्याचं दिसून येतंय. भाजपला पालघर तालुक्यात काही भागात विरोध केला जात असला तरीही वाढवण बंदर बाधित होत असलेल्या डहाणू तालुक्यातील अनेक भागात महायुतीचं पारडं जड असल्याचं दिसून येतंय. काही दिवसांपूर्वी वाणगाव भागात पार पडलेल्या महायुती मेळाव्यात मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती दिसून आली. वाणगाव भागात भाजप बरोबर राष्ट्रवादीचे देखील अनेक वर्षे वर्चस्व राहिले असून आता दोन्ही पक्ष एकत्र आल्याने या भागात महायुतीची ताकद आणखीन वाढली आहे. जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे यांच्या वाणगाव येथील महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी विरोधकांवर टीका करत महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे 1 लाखांहून अधिक मतांनी विजयी होतील असा दावा भरत राजपूत यांनी केलाय.
कसं कमी होतील आरोग्याच्या विषयी, ते 100% त्याच्यावर काम करतील. आणि महत्त्वाचं बोलायचं असं आहे का, व्यासपीठवर जसं आनंदभाई बोलले तेव्हा मी काँग्रेसला होतो, तर आनंदभाई तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होतो, आम्ही काँग्रेसला होतो आणि दोन शक्ती अलग अलग लढायची हे एरियामध्ये. आता हे दोन शक्ती.
जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे यांच्या वाणगाव येथील महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे 1 लाखाहून अधिक मतांनी विजयी होतील असा दावा भरत राजपूत यांनी केलाय. या दरम्यान राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर यांनी देखील देशासह राज्यात महायुतीने केलेल्या विकास कामांची माहिती देऊन हेमंत सावरा यांना विजयी करण्याचे आवाहन केले.